चोवीस मार्च दोन हजार तेवीसची बातमी आहे की ज्या दिवशी काँग्रेस नेते राहुल गांधी यांची खासदारकी जी आहे ती लोकसभा सचिवालयानं आदेश देऊन रद्द करण्यात करण्याचा निर्णय घेतलेला होता. ते त्यावेळेला केरळच्या वायनाडमधून निवडून येत होते आणि दोन वर्षांची शिक्षा त्यांना सुनावण्यात आलेली होती आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर हा निर्णय घेण्यात आला होता. आता मुद्दा काय होता म्हणजे प्रेक्षकांना कळावं म्हणून, म्हणजे राहुल गांधींच्या प्रकरण काय होतं, तर मोदी आडनावाचे सर्वच जण चोर कसे असतात असा कर्नाटकच्या कोलारमध्ये राहुल गांधींनी प्रचारादरम्यान वक्तव्य केलेलं होतं. त्यानंतर राहुल गांधी यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल करण्यात आला होता. तेवीस मार्चला सुरतच्या जिल्हा न्यायालयात सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान राहुल गांधींना दोषी ठरवण्यात आलं. त्यानंतर त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. राहुल गांधींनी जामिनासाठी अर्ज केला. राहुल गांधींचा जामीनही मंजूर झाला आहे. मात्र या शिक्षेची अंमलबजावणी जी आहे ती तीस दिवसांसाठी स्थगित करण्यात आली होती. तसंच उच्च न्यायालयात जाण्यासाठी कोर्टाने राहुल गांधींना तीस दिवसांचा वेळ दिला आहे. त्यानंतर आज लोकसभा सचिवालयानं मोठी कारवाई करत राहुल गांधी यांची खासदारकी रद्द केली होती. म्हणजे असं आहे की तातडीनं रद्द केली. त्यांना सुद्धा जामीन मिळाला होता, वरच्या कोर्टात जाण्याची मुभा मिळाली होती जशी कोकाटेंना मिळाली आहे, तरी सुद्धा राहुल गांधींची खासदारकी लोकसभा सचिवालयानं तातडीनं रद्द केली होती. आता ती कशी रद्द केली, तर लोकसभा सचिवालयानं त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या दहा जुलै दोन हजार तेराच्या लिली थॉमस विरुद्ध केंद्र सरकार या खटल्याचा आधार घेतला होता. या खटल्याची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं अतिशय कणखर भूमिका घेत ज्या लोकप्रतिनिधींना देशातील कोणतंही सक्षम न्यायालय किमान दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा सुनावेल त्या लोकप्रतिनिधीचं संबंधित सभागृहाचं सदस्यत्व आपोआप रद्द होईल असा निकाल होता. म्हणजे त्या निकालाचाच म्हणजे काय म्हणू आपण त्याला आधार घेत, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आधार घेत लोकसभा सचिवालयानं ती कारवाई केलेली होती, तातडीने केलेली होती. आता नार्वेकर जे आहेत ते आपल्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते अशी कारवाई करतात का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. राहुल गांधी विरोधी पक्षनेते नव्हते, कुठल्या मंत्रिपदावरती नव्हते, ते विरोधी पक्षातले एक खासदार होते. त्यानंतर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं होतं. manikrao kokate हे मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यायला तयार नाही आहेत, कमीत कमी आपण ज्याला नैतिकता म्हणतो ते दाखवून. आता मुद्दा असा आहे की हे सगळं सुरुवात कसं झालं, तर दोन हजार तेरामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल आल्यानंतर त्याविरोधात सर्वपक्षीय राजकीय पक्षांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते. सत्ताधारी युपीएच्या सर्वच घटक पक्षांनी दबाव आणून सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल निष्प्रभ ठरवण्यासाठी एक अध्यादेश जारी करण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी राजीव गांधी यांच्या कार्यकाळात संसदेतील संख्याबळाच्या जोरावर असा अध्यादेश जारी करून शहाबानो खटल्याचा निकालही निष्प्रभ करण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाचा दहा जुलै दोन हजार तेरा रोजीचा निकाल निष्प्रभ करण्यासाठी अध्यादेश तयारही झाला, मात्र तो राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी जाण्यापूर्वीच त्याविरुद्ध जनतेतून तीव्र प्रतिक्रिया उमटली. लोकप्रतिनिधींना शिक्षा होऊ नये, त्यांची खासदारकी रद्द होणार असेल तर सर्वपक्षीय नेते एकत्र येतात हे देशानं पाहिलं. त्यामुळं राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन त्या अध्यादेशाची प्रत फाडली होती, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, आणि त्यावरून बराच गदारोळ झालेला होता. मात्र त्याचाच आधार घेत केंद्र सरकारनं किंवा आपण म्हणूया की लोकसभा सचिवालयानं त्यांची खासदारकी जी आहे ती रद्द केलेली होती. आता मुद्दा जो येतो तो सुनील केदार यांचा, ज्याचा उल्लेख रोहित सरांनी केला. रोहित सर म्हणाले की थोडंसं काय समजावून सांगा प्रेक्षकांना की हे का होणं गरजेचं आहे, म्हणून मी हे सांगतोय, माझ्याकडे रेफरन्स का हातात आहेत म्हणून कागद. ना आता सुनील केदार जे आहेत ते आमदार होते, तेही विरोधी पक्षातले आमदार होते, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधीचे आमदार, म्हणजे या आधीच्या विधानसभेचे. नागपूर जिल्हा बँक घोटाळ्याप्रकरणी काँग्रेस नेते सुनील केदारांना पाच वर्षाची शिक्षा सुनावली, ती जिल्हा कोर्टानं सुनावलेली होती आणि त्यानंतर कोर्टानं आदेश पाठवले, नागपूर पोलिसांनी ते आदेश जे होते ते कोर्टाला दाखवले आणि यानंतर त्यांची आमदारकी विधिमंडळानं रद्द केली. दोन हजार एक दोन मध्ये नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं Hometrade limited, Indramani merchants private limited, century dealers private limited, syndicate management services आणि गिलिटेज मॅनेजमेंट सर्व्हिसेस या खाजगी कंपन्यांच्या मदतीनं बँकेच्या रकमेतून सरकारी रोखे किंवा शेअर्स खरेदी केले होते. मात्र पुढे या बँकांकडून कधीच बँकेला खरेदी केलेले रोखे मिळाले नाहीत, ते बँकेच्या नावाने झाले नव्हते. धक्कादायक म्हणजे पुढे हे रोखे खरेदी करणाऱ्या या खाजगी कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या. या कंपन्यांनी कधीच बँकेला सरकारी रोखे दिले नाहीत आणि बँकेची रक्कमही परत केली नाही असा आरोप आहे. तेव्हा फौजदारी गुन्ह्याची नोंद होऊन पुढे सीआयडीकडे या प्रकरणाचा तपास देण्यात आला. तपास पूर्ण झाल्यावर बावीस नोव्हेंबर दोन हजार दोन रोजी सीआयडीनं कोर्टात आरोपपत्र दाखल केलं. हा खटला तेव्हापासून विविध कारणांनी प्रलंबित होता. सुनील केदार जे आहेत त्यांच्यावरती ज्यावेळेला हा आरोप झाला त्यावेळेला दीडशे कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी त्यांना पाच वर्षांचा कारावास आणि साडेबारा लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली आणि त्या ही जी शिक्षा सुनावली याचे आदेश ज्यावेळेला विधिमंडळाकडे सादर करण्यात आले त्यावेळेला त्यांची सुद्धा आमदारकी रद्द करण्यात आली. आता मुद्दा असा आहे चोरमारे सर की जर ही दोन प्रकरणं समोर ठेवली तर मग माणिकराव कोकाटेंचं काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? किंवा ही मी सविस्तर यासाठीच वाचून दाखवलं की मग माणिकराव कोकाटेंनी काय करायला पाहिजे. धनंजय मुंडेंचं तर सव्वा दोन महिन्यांपासून काय चाललंय आपण बघतोय, आपण वारंवार चर्चा करतोय, पण माणिकराव कोकाटेंचं मग काय झालं पाहिजे किंवा याच्यामध्ये नेमकं काय काय म्हणू आपण नियम फॉलो केले गेले पाहिजेत, अजित पवारांनी त्याबद्दल काय नियम फॉलो केले पाहिजेत आणि अध्यक्ष नार्वेकरांनी काय केलं पाहिजे?
नाही नाही मला आता यात पहिली गोष्ट दिसते ना, manikrao kokate जे म्हणतायत ती मी या प्रकरणी हायकोर्टात जाणार आहे. हे कोर्टाचं प्रकरण आहे, हायकोर्ट त्या संदर्भात काय निर्णय घेत, म्हणजे वरच्या मला वरच्या कोर्टात जायचा अधिकार आहे शिक्षेविरुद्ध असा त्यांचा दावा आहे.
हम्म
त्यामुळं त्या दाव्याच्या ह्याच्यानुसार ते स्वतःहून राजीनामा देण्याची काही शक्यता आता दिसत नाही.
हम्म
म्हणजे जे एक आपण काही वर्षापूर्वी होती का एक नैतिकता का, म्हणजे ताशेरे जरी उडले न्यायालयानं तरी राजीनामा द्यावा लागायचा.
हम्म
आता थेट शिक्षा सुनावल्यानंतर सुद्धा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देण्यासंदर्भात काय उपचार केलेला नाही. अर्थात devendra fadnavis आणि अजित पवार यांचं या संदर्भात काय म्हणणं आहे माझ्या मला म्हणजे ऐकण्यात आलं नाही, तुमच्या माहितीत असलं ऐकण्यात तर सांगा. खरं तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्यात का या संदर्भात, हे सगळ्या म्हणजे प्रेक्षकांच्या तरी माझ्याच आपल्याही माहितीसाठी होईल, तेही काय आलेलं नाही.
हम्म हम्म
त्यामुळं मला वाटत नाही की या संदर्भात काही कारवाई होईल आता लगेच तातडीनं.
हम्म हम्म
आता कदाचित एक दोन दिवस अंदाज घेऊन काहीतरी ते करतील.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट, नार्वेकरा नार्वेकर मला वाटतंय अधिवेशनापर्यंत काय कारवाई करायचं थांबतील असं दिसतंय, आणि तोपर्यंत समजा अधिवेशन दरम्यानच्या काळात हायकोर्टानं स्थगिती दिली तर त्या ह्याच्याखाली हे प्रकरण पुढं तसंच नेलं जाईल.
हम्म हम्म
खरं तर हे सगळं कसं असतं, सत्तेत कोण आहे हा
पण पण सर, न्यायालयानं तीस दिवसांची स्थगिती जी आहे ती तर राहुल गांधींच्या प्रकरणात पण दिली होती, त्यांना पण मुभा दिली होती पुढे हायकोर्टात जाण्याची, सेम म्हणून मी वाचून दाखवलं ते.
हम्म अहो ते अहो ते मुद्दा आहे बघा, तुम्ही सगळ्या गोष्टी आता कायद्याच्या चौकटीत चर्चा करू नका.
हम्म हम्म
आता सगळी कायद्याची चौकट ही मोदी शहांच्या चौकटीत आहे, ती मूळ चौकट ही मोदी शहांची चौकट आहे, त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या सोयीची चौकट आहे, आणि त्या चौकटीत न्यायालय निकाल देतात सर्वोच्च न्यायालयापर्यंत.
हम्म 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 हम्म
हे आपल्याला माहित आहे. म्हणजे परवा राजदीप सरदेसाईचं ताजं भाषण ऐकलं ऐकलं म्हणजे कप्पनच्या संदर्भातला एक न्याय म्हणजे, आणि जे चंद्रचूड मोठमोठ्यानं सगळ्या न्यायाच्या गप्पा मारतात ते कशा पद्धतीनं असे पक्षपाती वागलेले आहेत.
हो हम्म हम्म
म्हणजे अर्णब गोस्वामीला एक न्याय, त्या कप्पनला एक न्याय, ह्या सगळ्या या सगळ्या गोष्टी. त्यामुळं फार न्यायालयांच्या सचो सचोटीबद्दल आणि न्यायालय सुद्धा फार आपला नियम आणि कायद्याच्या चौकटीत निकाल देतील.
हम्म
महाराष्ट्रातल्या पक्षांच्या पक्षांतराच्या संदर्भातला निकालाचं काय झालं, एक सरकार ते जाऊन जे आक्षेप होतं त्या चिन्हांच्यावर निवडून येऊन ते सत्तेत आलेत पुन्हा, तरी अजून त्यांनी त्या पात्रता अपात्रतेचा निर्णय दिलेला नाही.
हम्म
त्यामुळे तुम्ही हे जुने दाखले देऊन काहीतरी न्यायालय अशा चौकटीत काम करतील आणि त्या पद्धतीनं विधानसभेचे अध्यक्ष काम करतील, आपण हा भाबडेपणा सोडायला पाहिजे.
हम्म
प्रॅक्टिकली काय होऊ शकतं हे बघायला पाहिजे.
नाही, मी प्रॅक्टिकली विचारतोय, कारण असं आहे की बघा ते मुद्दा कोर्टानं कोर्टाचं काम कोर्टाने कोर्टाचं काम केलंय चोरमारे सर, कोर्टाने कोर्टाचं काम केलंय.
नाही नाही त्यामुळे प्रॅक्टिकली यात काही होणार नाही. अत्यंत हा त्या बरोबर आहे.
अजित पवार त्यांचं काम करणार का हा प्रश्न आहे, नार्वेकर त्यांचं काम करणार का हा प्रश्न आहे, आणि ते का करत नसतील किंवा का करत नाहीत?
कोर्टात
महायुतीचं सरकार आल्यानंतर असं का म्हटलं जातं की ते राजीनामे घेत नाहीत? त्यांनी घेतला होता ना खडसेंचा राजीनामा.
हे बघा खडसे दोन गोष्ट, हा खडसेंचा राज तुम्ही मगाशी एक संदर्भ दिला, पूर्वी याच्या काळात राजीनामे घेतलेले होते, अण्णा हजारे अन्य आंदोलन मागणी केली, त्यावेळी तीन मंत्र्यांचे राजीनामे घेतले.
हा हो
त्यावेळी लक्षात घ्या, त्यावेळी सरकारचं नेतृत्व शिवसेनेकडे होतं, बाळासाहेब ठाकरेंच्या इकडे होतं, भारतीय जनता पक्ष हा दुय्यम पक्ष होता, त्यामुळं ते राजीनामे झाले होते.
हम्म हम्म
आता भारतीय जनता पक्ष मुख्य पक्ष आहे, भारतीय जनता पक्षाकडे सरकारचं नेतृत्व आहे, भारतीय जनता पक्षाची अशी राजीनामे घेण्याची पद्धत नाही.
हम्म हम्म
खडसेंचा राजीनामा भ्रष्टाचाराच्या कारणावरून घेतला नव्हता, तसा जर घ्यायचा असता तर मग त्यावेळी विनोद तावडेंच्या पासून पंकजा मुंडेंच्या पर्यंत अनेक राजीनामे घ्यायला लागले असते.
हम्म
पण त्या काळात होलसेलमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी क्लीन चिटा वाटल्या होत्या आपल्या सगळ्या मंत्र्यांना, त्यामुळे त्याला क्लीन चिट वाटण्याचा त्यांना devendra fadnavis आंना मोठा अनुभव आहे. त्यामुळे खडसेंचा राजीनामा आहे. खडसे आपल्या ज्येष्ठत्वामुळे सतत devendra fadnavis आंना आव्हान देत होते, ते सतत devendra fadnavis आंना अडचणीत आणत होते. ते मुख्यमंत्र्यांची जी एक लेजिटिमेसी आहे, त्यांची जी हे सगळं ते मान्य करत नव्हते, त्यातून त्यांचा राजीनामा घेतला असं म्हणजे दाखवला भ्रष्टाचाराचा आरोप तसे अन्य मंत्र्यांच्यावर होते, पण खडसेंचा राजीनामा घेण्याची कारणं वेगळी होती. खडसे हे devendra fadnavis यांच्यासाठी त्रासदायक बनलेले होते, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला होता. त्यामुळे खडसेंच्या राजीनाम्याचा संदर्भ इथं गैरलागू ठरतो असं मला वाटतं. मूळ मुद्दा आहे या खालच्या कोर्टानं निकाल दिल्यानंतर आता manikrao kokate म्हणतात वरच्या कोर्टात जाऊ, अमुक करू तमुक करू, पण devendra fadnavis आणि अजित पवार हे त्या म्हणजे जे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत आणि अजित पवार हे manikrao kokate यांच्या पक्षाचे नेते आहेत, ते काय निर्णय ते काय म्हणतायत, मी मग काय तुम्हाला म्हणलं तो या त्यांचं काय प्रतिक्रिया आल्या काय हे मला असा माझ्या आतापर्यंतच्या ह्याच्यात काय लक्षात आलं नाही, तुमच्या लक्षात आलं तर सांगूया, कारण मला वाटतं ते काय भूमिका घेतात हे महत्वाचं आहे. मला वाटतं त्यांची भूमिका समोर आल्यानंतर खरं तर आपल्याला अधिक तपशीलवार बोलता येईल, कारण त्या मुख्यमंत्री आणि अजित पवार यांची या कोकाटेंच्या संदर्भातली प्रतिक्रिया आपल्या समोर आल्याशिवाय त्या संदर्भात अधिक बोलणं योग्य ठरेल असं मला वाटत नाही.